नमस्कार मंडळी, मी अपेक्षा आणि तुमचे आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण आपल्या किचनमध्ये लोणच्याचा मसाला बनवणार आहोत. लोणच्यासाठी लागणारा मसाला आज आपण इथे बनवणार आहोत. त्यानंतर यापासून मी लोणचं बनवलं आहे त्याचीसुद्धा recipe तुम्हाला शेअर करणार आहे. तर अगोदर आपण इथे लोणच्यासाठी लागणारा मसाला बनवूया. लोणच्यासाठी आपण इथे जे काही मसाले घेतले आहेत ते सर्व 50 ग्राम घेतले आहेत. फक्त इथे मी मोहरीची डाळ 100 ग्राम घेतली आहे. तर सुरुवातीला आपण इथे मोहरी 50 ग्राम घेतली आहे, ते आपण इथे परतून घेणार आहोत. मंद ते मध्यम आचेवर आपल्याला 2 ते 3 मिनिटे परतून घ्यायची आहेत. म्हणजे या मसाल्यामध्ये थोडंफार जे काही मॉइश्चर असतं ते कमी होईल. आपल्याला जास्तही भाजायचे नाहीत, नाहीतर मग करपतील आणि आपलं लोणचं इथे कडवट होईल. त्यानंतर इथे मी बडीशेप घेतली आहे. बडीशेपसुद्धा आपण थोडी परतून घेऊया. अशा प्रकारे सर्व आपल्याला हे मसाले परतून घ्यायचे आहेत. 2 ते 3 मिनिटे परतायचे आहेत, जास्तही परतायचे नाही आहे. नंतर आपण मोहरीची डाळ देखील परतून घेणार आहोत. पटापट परतून घ्यायची, नाहीतर मोहरीची डाळ आहे ना खाली लागण्याची शक्यता असते. इथे माझी थोडीशी हलकी लागली आहे, त्यामुळे हे मसाले भाजताना कुठेही जायचं नाही. इथेच गॅसवर ठेवल्यानंतर कढईमध्ये सतत परतत राहायचे आणि 2 ते 3 मिनिटांमध्ये लगेच काढून आपल्याला एका प्लेटमध्ये सेपरेट सेपरेट काढून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला इथे धणे आणि जिरे देखील भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी सर्व साहित्य जो काही मसाला इथे मी घेतला आहे तो या वाटीच्या मापाने घेतला आहे आणि हे मसाले आहेत ते मी 50-50 ग्राम या वजनाने घेतले आहेत. इथे मसाल्यांमध्ये मी मोहरी, बडीशेप, धने आणि जिरं घेतलं आहे आणि मोहरीची डाळ, जास्त मसाले देखील घेतले नाही. या मोजक्या मसाल्यांमध्येच आपण लोणच्याचा मसाला करणार आहोत. पण लोणचं यापासून जे काही तयार होणार आहे ते चवीला जबरदस्त लागणार आहे. त्यानंतर आपण इथे या सुक्या मिरच्या आहेत, मी काश्मीरी चिलीच्या मिरच्या घेतल्या आहेत, त्या देखील आपण थोड्या परतून घेणार आहोत. म्हणजे यामध्ये देखील थोडं मॉइश्चर असेल, थोडा ओलावा असेल तो नाहीसा होईल आणि थोड्या क्रिस्पी होतील. अशा प्रकारे इथे आपले सर्व मसाले भाजून झाले आहेत. आता हे सर्व मसाले थंड झाल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेणार आहोत. इथे फक्त मी मोहरीची डाळ आहे ती पूर्ण बारीक न करता थोडीशी जाडसर देखील ठेवली आणि हे मसाले देखील जास्त मी बारीक नाही केले, थोडी जाडसर कूट ठेवली आहे, अगदी पावडर करून घेतली नाही आहे बारीक. इथे लोणच्यासाठी आपला मसाला तयार आहे.
सर्व मसाला आपला बारीक करून झाला आहे. अगदी मी बारीक पावडर करून नाही घेतली, थोडी जाडसरच ठेवली आहे. तर हा मसाला आपण कोणतेही लोणचं बनवण्यासाठी वापरू शकतो. छोट्या कैऱ्या असतील त्या कैऱ्या भरून देखील आपण लोणचं तयार करू शकतो. या मसाल्याचा वापर करून मी कैरीचं लोणचं घातलं आहे. तर याचा व्हिडिओ मी लवकरच तुमच्यापर्यंत शेअर करेन. धन्यवाद.